छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 पत्नी होत्या हे प्रत्येकाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 पत्नी होत्या. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या 8 पत्नी होत्या त्यांची नावं काय आणि त्या कोणत्या घराण्यातल्या होत्या हे प्रत्येकाला माहीत नाही. ते आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर त्यांची नावं पुढीलप्रमाणे: निंबाळकर घराण्यातील सईबाई निंबाळकर, मोहिते घराण्यातील सोयराबाई मोहिते, पालकर घराण्यातील पुतळाबाई पालकर, गायकवाड घराण्यातील सकवारबाई गायकवाड, शिर्के घराण्यातील सगुणाबाई शिर्के, जाधव घराण्यातील काशीबाई जाधव, विचारे घराण्यातील लक्ष्मीबाई विचारे आणि इंगळे घराण्यातील गुणवंताबाई इंगळे. ह्या 8 बायका छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 पत्नी आणि त्या कोणत्या घराण्यातील आहेत आणि त्यांची नावे काय आपण या व्हिडिओमधून बघितलेले आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर.